मित्रांनो, रात्रीचे वाजलेत आठ आणि मी चाललोय स्मशानभूमीकडे. बाजूची लोक सांगतात की तिकडे काहीतरी ओरडतंय आणि हेच आज मी पाहायला चाललोय. तर आजचा व्हिडिओ थरारक होणार आहे, खास तुमच्यासाठी. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सोबत कोयता सुद्धा घेतलाय. वेळ प्रसंग आला तर बाहेर काढेन. तर हा व्हिडिओ सर्व मित्रांना आपल्या शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आलोय रात्री एका सुनसान जागेवर आणि ही सुनसान जागा आहे नदीच्या काठी आणि बाजूला स्मशानभूमी आहे. आणि गावातली लोक सांगतात इकडे कसले तरी आवाज येतात. नेमके हे आवाज येतात कसले हेच आज आपण पाहायला आलोय. नेमका हा प्रकार काय आहे, नक्की आवाज येतात का, ह्याचीच आज आपण शहानिशा करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. इकडे कुत्री भुकण्याचा आवाज सुद्धा येतोय, म्हणजे नेमकं झालंय काय, काहीतरी निघालंय का हे आपल्याला पाहावं लागेल. रात्रीचे दहा वाजलेत, पूर्णपणे अंधार झालाय आणि असं वाटतंय इकडनं काय येतंय की तिकडनं काय येतंय. चारी बाजूनी लक्ष ठेवावं लागतो. तिकडे पूर्णपणे झाडी आहे आणि तिकडेच कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज येतोय. पण आपण काही का होईना आपण अजून थोडा वेळ थांबू आणि बघूया आपल्याला काय पाहायला मिळतंय का. मित्रांनो, आपण आलोय सुनसान जागेवर नदीच्या काठी आणि बाजूला स्मशानभूमी आहे आणि लोक सांगतात इकडे भूत निघतात, इकडे भूतांचा आवाज येतो. म्हणजे नेमका प्रकार काय आहे हा? खरंच भूत निघतात का हेच आपण पाहणार आहोत. आणि मी एकटाच आहे, त्यामुळे मला खूप भीती वाटते. अरे बापरे, तिकडे काय चमकतंय? चारी बाजूने एकदम गर्द झाडी आहे आणि या झाडीचा आडोसा घेत मी एकटाच बसलोय. काय करायचं, घरी जाऊया की थांबू? रात्रीचे रातकिडे सुद्धा ओरडायला लागलेत.
काय करू काय समजत नाही. खरंच जर काही तिकडे असेल तर मला तर पलता भुईत थोडी होईल. आणि तुम्ही लहानपणी आपल्या आजोबा आजींकडून भूतांच्या गोष्टी ऐकल्या असतील की रात्री स्मशानभूमीकडे जायचं नसतं, तिकडे भूतं असतात, मांजरीच्या रूपानं भूतं येतात, कुत्र्यावर बसून भूतं फिरतात, रात्री अशी सावली आपल्याला पाहायला मिळते किंवा पिंपलाच्या झाडावर मुंजा असतो. अशा गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. मित्रांनो, खरंच असं असतं का? हे सत्य आहे की असत्य आहे? आणि हेच आज आपण पाहणार आहोत. मी एकटाच आहे, माझी तर छाती खूप धडधडायला लागले आणि मी कापायला लागलोय. तरीसुद्धा आपण हिंमत धरून बारा वाजेपर्यंत थांबण्याचा प्रयत्न करूया. नक्की नक्की आपल्याला काहीतरी पाहायला मिळेल का? आपण थोडं स्मशानभूमीच्या आता बाजूला जाऊ, तिकडे जाऊन बघू. रात्रीचे बारा वाजायला आलेले आहेत. मला वाटतंय बारा वाजायला दहा मिनिटं बाकी आहेत आणि कुत्रीही भुंकायला लागलेत. आपण आणखी थोडा वेळ वाट बघू. मित्रांनो, रात्रीचे बारा वाजायला आलेत, सगळीकडे कालाकुट्ट अंधार पडला आहे आणि आपण स्मशानभूमीकडे जाण्याचा प्रयत्न करू. आणि असं वाटतंय माझ्या मागून कोणीतरी हळूहळू चालत येते की काय. खूप घाबरलोय मी. आणि माझा हा थरारक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी मजाक करत नाही, माझी हिंमत पण होत नाही, तरी आलोय मी. शेवटी आलोय आपण स्मशानभूमीत. रात्रीचे वाजलेत बारा आणि माझी छाती धडधडते, माझे हृदयाचे ठोके वाढ वाढलेत. तुमचा विश्वास बसणार नाही मित्रांनो. आपण थोडं पुढे जाऊ. हे बघा, हे बघा मित्रांनो, कसले आवाज येतात का? हे बघा इकडे. याच्या आणखीन पुढे मी जाऊ शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे. इकडे कसला आवाज आला? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? सोड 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 सोड.